नाही तर लाख मोलाची जागा चांगली आयुष्याची सुंदर सुरुवात अयोध्या पार्क आमनापूर रोड पलूस आणि साई सिद्धी पार्क जुना एळावे रस्ता शिवाजीनगर रोड पलूस प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह सह बांधकामासाठी नामांकित बँक वित्तीय संस्थांकडून कर्ज कर उपलब्ध आपली जागा आजच बुक करूयात संपर्क प्रमोद बुचडे एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर विनय राजमाणे यांच्या संदर्भात अपशब्द शिवसैनिक आक्रमक संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन सांगलीत आज शिवसेना नेत्या नीलम गोरे यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल संजय राऊत यांचा जाहीर निषेध करण्यात आला संजय राऊत यांनी एकट्या नीलम गोरे यांचाच नव्हे तर महाराष्ट्रातील समस्त महिला भगिनींचा अवमान केला आहे नीलम गोरे या अत्यंत हुशार असून महिलांचा आधारस्तंभ आहेत राज्यात कुठेही महिलांच्यावर अन्याय अत्याचार झाल्यास त्या त्वरित त्या ठिकाणी पोहोचून त्या महिलांना आधार देण्याचं काम करतात अशा नीलमताईचा खासदार संजय राऊत यांनी अपमान केला आहे म्हणून आज त्यांच्या प्रतिमेला जोडी मारून आम्ही निषेध केला आहे असं मत सांगली जिल्हा शिवसेना महिला नेत्या सुनीता मोरे यांनी यावेळी व्यक्त केली आहे शिवसेनेच्या उपनेत्या महाराष्ट्राच्या उपसभापती विधान परिषदेच्या उपसभापती आदरणीय नीलमताई गोरे यांच्याबद्दल चुकीचं वर्तन करणारे संजय राऊत यांच्या या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतोय संजय राऊतांसारखी माणसं महिलांचा वारंवार अपमान करतात वाईट शब्दात वर्णन करतात या संजय i'm ठिकाणी निलमताई पोहोचतात आणि त्या महिलांना न्याय देतात ह्या आमच्या आधारस्तंभ आहेत आणि अशा निलमताईंच्यावर वक्तव्य करणारा संजय राऊतांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतो की संजय राऊत नावाचा हा दुष्कर्मी विद्रुप व्यक्ती प्रत्येक वेळी राजकीय प्रसिद्धीपोटी काही ना काही चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य या ठिकाणी करत असतो बाळासाहेबांची शिवसेना अडचणीत आणण्याचं काम सुद्धा या व्यक्तीकडून झालं होतं परंतु सन्माननीय महाराष्ट्रातल्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदेसाहेब यांची ओळख है। आहे आणि यांनी जागतिक उठाव करून या ठिकाणी शिवसेनेचं शिवधनुष्य पेरलं आणि हिंदुत्वासाठी प्रखरपणे या महाराष्ट्राच्या गतिमान विकासावर काम केलं खऱ्या अर्थानं त्यांनी त्यांच्या कामाच्या पद्धतीनं या ठिकाणी वाढवलेली उंची पाहता या ठिकाणी आणलेल्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या योजना पाहता आता उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे म्हणूनच आमच्या महिलांच्या आधारस्तंभ असलेल्या आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करणाऱ्या निलमताई गोरे या आमच्या नेत्या यांच्या विरुद्ध चुकीच्या पद्धतीचं वक्तव्य करणाऱ्या या संजय राऊतचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे त्याच्या फोटोला चपलं मारलेली आहेत आणि त्याला पायाखाली तुडवून जशास तसं उत्तर जर या ठिकाणी दिलेलं आहे खऱ्या अर्थानं जर संजय राऊतनं या पद्धतीचं वक्तव्य थांबवलं नाही तर शिवसेना या ठिकाणी आपलं आंदोलन अति तीव्र करून त्यांना जशाच तसं उत्तर देऊन या ठिकाणी सुधारण्यासाठी भाग पाडेल छत्रपती शिवाजी